असे सगळे मस्त.
तू आज पाय मी तो मार रे.
आणि हे बघा सकाळी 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 <laughs> आता संध्याकाळचे चार वाजले आणि चार वाजता पाऊस सुरू झालाय.
तू असं कोण घेतलं तू हे? कसं काढू रे मी?
आणि बघा पियुष कसा इथं भिजलाय पावसात. तर पाऊस काही इतका आला नाही, याला म्हणलं होतं इतक्या पावसात भिजू नको म्हणून, उगं गोर <laughs> चमचम. तर थोडा थोडा चालू होता आपला. बघा कशी थंडी वाजली, याला अजिबात पाऊस सहन होत नाही आणि थंडी पण.
डिटेल सांग ना मला सगळी सगळी डिटेल सांग.
अं? इकडं दाखवू का? <laughs> नको म्हणताय. हे बघा वल्ला झालाय आणि उगा थोडासा काहीतरी भिजला होता. आणि आता ते एवढ्याशासाठी कपडे धु काढून टाकले. आणि त्याची बघा कशी दाढी उडते थड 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 थड. थोडा काहीतरी पावसाने उगा थोडीशी घाण केली आणि लाईट पण गेलती. हे बघा थोडा काहीतरी आला आणि लगेच उघडला. तर पियुष गेला, आता पिऊ गेला मध्ये.
पिल्ला पाहिजे का रे इकडं?
काय चालू आहे पिल्ल्याचं?
डोंगर किती एवढं वर केलंय.
बाई तिकडं पिल्लू पलंग
आणि इकडं आलं पहिलं मला पाय खाल्ल्या
पिल्लू तिकडं पलंगावर गेलाय आणि लाईट लावलाय आत्ताच घरामध्ये.
हा पाय खाल्ल्या पहिलं तुला पटकन
पाऊस येण्याची भरपूर शक्यता होती पण पाऊस काय इतका पडला नाही.
एकदा तुम्ही म्हणा साहेब, तुम्हाला खरंच घेऊन येईल.
आम्हाला वाटलं लय पाऊस पडणार आहे. हे बघा कसा वल्ला झालाय, त्याचे पप्पा त्याला पुसतेत. काही गरज नव्हती, त्याला बोलत होते मी की भिजू नको बेटा, भिजू नको बेटा, पण काय बेटा ऐकत नाही. थोडं आता गे डोकं चांगलं कोरडे करा बरं का.
आता रे मी कपडे तुला
नीट का
मला पण भिजायचं होतं पण पाऊस एवढा नाही, त्याच्यामुळे मी भिजली नाही.
एक गाडी मोटर घेऊन
काय वाटतंय पिऊ दादा तुला?
थंडी वाजते.
हं चलायचं अजून बाहेर? त्याचे पप्पा त्याला म्हणले होते की बोर चालू करून देऊ का तुला, तुझ्या अंगावर बोरचं पाणी मारतो, मारायचं का?
नाही म्हणजे माझा असतं पण नको.
तिकडं चिकू एकटंच खेळतंय. हे बघ तुम्हाला लांबून दिसत असेल. फॅन लावला त्याला, फॅन बंद करा त्याचा. कसं मस्त वाटलंय का नाही दोन थेंब अंगावर घेऊन.
हो मग ते पेन जपून ठेव.
झुक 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 झुक. ये पेन तो याकडे घे. चला आता याला थंडी वाजली आणि पाऊस पण उघडा आहे आणि आम्हाला मोटर पण आणायची आहे.
पप्पा एवढं पेन तिथं ठेवा, मी एक जपून ठेवतो.
आमची मोटर बिघडली होती, तर आता ते मोटर घेऊन येते. पाणी येईन तर पाणी आज नाही येणार, पाणी बुधवारी येईन.
येतो आवरून ठेव मग.
या जाऊन तुम्ही पिल्ल्याला औषध पण आणा,
हा कोणता औषध आहे? कुठं कुठे आहे?
ते इथं ते औषध इथं औषध घेऊन या पिल्ल्याला.
हो बाप्पा, मग अंगावर नीट द्या, अंगावर नीट द्या.
बाबा अरे पप्पा म्हणते वाटतं ते पप्पा. पिल्लू बोलतंय बरं का मस्त मस्त, म्हणजे बोलत नाही फक्त म्हणजे बब्बा.